शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. विषय असा आहे, जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो, जेव्हा आपण बाहेर प्रवास करत असतो, बऱ्याचदा तुम्ही अनुभव घेतला असेल की एखादा व्यक्ती अचानकपणे तिथे येतो किंवा एखादा व्यक्ती असा वावरत असतो की त्याच्या आजूबाजूला जी मंडळी असतात ती त्याचंच ऐकत असतात. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करता त्या ठिकाणी एखादा असा व्यक्ती असतो की त्याची सगळी कामं वेळेत पूर्ण होतात, त्याला कधीही कोणी नाही म्हणत नाही. कधी तुमच्या मनामध्ये असा प्रश्न आला की हे काय आहे, याच्या मागचं गौड बंगाल काय? आज त्या विषयाला थोडासा मी हात घालतो आणि हे कसं करतात, हे कसं करून घेतलं जातं, हे सगळं काही तुम्हाला मी सांगतो. त्याच्यापूर्वी तुम्हाला एक मला विनंती करायची आहे की असं समजू नका की सबस्क्रायबर्स एवढे आहेत म्हणून चॅनेल फार मोठा आहे. नाही, आपला चॅनेल फारच छोटा आहे आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला मिळतो आहे, हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत आहेत, म्हणूनच मग मला असे नवनवीन विषय तुमच्यासमोर मांडण्याची मला प्रेरणा मिळते. फक्त एक काम करा, आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मला जे माहिती आहे, मला जे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि ह्याच्या पुढं देखील जी काही सिद्धी साधना प्राप्त करायची आहे, हे फार महत्त्वाचे नाजूक विषय तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे, पण तुमच्या पाठिंब्याची मला गरज आहे. तेव्हा कृपया प्रत्येक व्हिडिओ थंबनेल कसाही असला तरीसुद्धा तुम्ही त्यातला विषय एकदा बघून घेत जा, कारण मी काही कोणी प्रोफेशनल नाही. मला जसं जमेल तसं मी थंबनेल बनवत असतो आणि तो विषय मांडत असतो. हे व्हिडिओ बनवणं काही रोजचं नसतं, आठवड्यातून 15 दिवसातून एकदा व्हिडिओ बनवतो. कधी वेळ मिळाला तर ठीक, घरातल्या काही अडचणींमुळे मला तुमच्यापर्यंत पोचायला जमत नाही, पण शक्य होईल तेवढं मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं कमेंटला रिप्लाय करत असतो. सगळ्या साधकांच्या कमेंट मी वाचत असतो आणि तुमच्या कमेंटच्या प्रश्नावर उत्तरंसुद्धा मी व्हिडिओमधून आता घेऊन येणार आहे. तर आपण आता मूळ विषयाकडे वळू. आता विषय असा आहे की आपण सुद्धा जेव्हा त्या व्यक्तीसोबत बोलतो चटकन लक्षात येत नाही, पण त्याच्या प्रत्येक कामाला होकार देणं किंवा त्याचं प्रत्येक काम वेळच्या वेळेत पूर्ण करणं, म्हणजे तो ज्या व्यक्तीला काम सांगतोय ती व्यक्तीसुद्धा त्वरित त्याचं ते काम करून देते. हे असं काय, हे असं कशामुळे होतं, हा नेमका प्रकार काय आहे? तर हा प्रकार हा वशीकरणाचा प्रकार असतो. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना वाटेल की वशीकरण असं काही नसतं, पण ज्या वेळेला काही जण हे वशीकरण सिद्धी करतात, वशीकरण सिद्ध करतात आणि त्याचा वापर करतात, त्यावेळेला प्रत्येक काम हे त्या समोरच्या व्यक्तीकडून करून घेता येतं आणि त्यासाठीच हे वशीकरण तंत्र किंवा वशीकरणचा कार्यक्रम हा राबवला जातो. आता 2 ते 3 महिन्यापूर्वी एका साधकांनी मला विचारलं होतं की त्यांची पत्नी त्यांना सोडून गेलेली आहे, मग तिला परत येण्यासाठी काय करायचं किंवा ती सदैव माझी पत्नी माझ्याशी प्रामाणिकच राहिली पाहिजे म्हणून काय करायचं. त्यासाठी सुद्धा आज ह्या व्हिडिओमध्ये मी उपाय सांगतो, पूर्णपणे आज उपाय सांगतो. पण तो उपाय जो आहे तो असा क्लिअर सांगू शकत नाही, जे काय आहे ते स्पष्ट सांगणार, पण तुम्हीसुद्धा त्याच्यावर प्रतिप्रश्न न करता काळजीपूर्वक ते ऐका आणि तसं जर तुम्ही केलं तर 101% तुमची बायको तुमच्यासोबतच राहील, ती दुसऱ्या कुठल्या परपुरुषाचा विचार देखील करू शकणार नाही. हे मी काय सांगतोय ते आता तुम्हाला कळेल. तर बघा, वशीकरणाचे बरेच प्रकार आहेत. कोणी एखादा मंत्र समोरच्याला मारून किंवा एखादा मंत्र हवेत सोडून सुद्धा वशीकरण करतात. तर काही जण, काही बादबोड्याची माणसं जी आहेत ती कपाळावर टिळा लावून किंवा कपाळावर एखादा कुठल्याही प्रकारचं गंध लावून त्याच्याद्वारे सुद्धा वशीकरण करता येतं. आता ज्या वेळेला बाहेरच्या लोकांकडून त्वरित काम करून घ्यायचं असेल किंवा ज्या शत्रूंना आपल्याला नमवायचं असेल त्या शत्रूंचं नाव जर आपल्याला माहीत नसेल तर अशा वेळेला हा जो कपाळावर लावण्याचा जो कार्यक्रम आहे ती वस्तू सिद्ध करून तिच्यामध्ये वशीकरण मंत्र भरून मग ती वस्तू आपल्या कपाळाला लावली जाते आणि मग जे कोण पण समोर व्यक्ती येतो आणि मग अशा बादबोड्यांच्या लोकांच्या समोर जे कोण पण माणसं येतात ती काही काळासाठी अशा बादबोड्याच्या माणसांना वश होऊन जातात आणि ते सगळं काम आपलं निपटून घेतात. वशीकरण हे जितकं चांगलं आहे तितकंच त्याचा शेवटला परिणामसुद्धा भोगायला येतो.
प्रत्येक क्रियेची प्रतिक्रिया असते. प्रत्येक शक्तीचा जरा चांगल्या मार्गाने जसा वापर करता येतो, तसंच जर ती अघोरी शक्ती असेल, अनैसर्गिक शक्ती असेल, तर ती शक्ती मुदतीनंतर जात असताना आपल्याकडून काहीतरी मौल्यवान घेऊन जाते. आता हे वशीकरण चांगल्या मार्गानं वापरायचे की अनैसर्गिक मार्गानं, अघोरी मार्गानं जाऊन वशीकरण करून घ्यायचे, हे सर्वस्वी त्या लेकरांवर अवलंबून असतं. हे तर आम्ही फक्त तुम्हाला सांगायचं काम करतो की बाबांनो तुम्ही हे करा आणि तुम्हाला याच्यापासून असा असा फरक पडेल. एखादं काम कितीही कलम करून, कितीही प्रयत्न करून, पैसे खर्च करून जर होत नसेल तर अशा वेळेला अशा माजलेल्या लोकांना वश करूनच मग हे काम करावं लागतं. मग अशा वेळेला तुम्ही त्यांना खुटारावा, माझं काहीही मत नाही, मी तुम्हाला अडवणार नाही. पण जर ह्या गोष्टी करत असताना तुम्ही जर अघोरी मार्गांचा वापर करताय किंवा तुम्ही जर अनैसर्गिक शक्तींचा वापर करताय तर अशा वेळेला ह्या भानगडीत पडू नका. जी माणसं कपाळावर कोणतंही वश केलेलं किंवा वशीकरणाच्या मंत्रानं सिद्ध केलेली वस्तू जेव्हा कपाळावर लावतात, मग तो एक छोटासा टिंब का असेना किंवा एखादा गोल टिळा का असेना, त्यांच्या समोर येणारी माणसंही त्यांना वश होतातच. मग त्यांना तेवढ्या वेळेपुरतं कशाचंही भान राहत नाही आणि ती वश करणारी व्यक्ती जे सांगते, जे काम त्यांच्याकडून करून घेते, ते काम हे करून देतात. तर असा हा एक प्रकार आहे. दुसरा प्रकार म्हणजे एखाद्या महत्त्वाच्या नक्षत्राच्या वेळेला किंवा ग्रहणाच्या वेळेला किंवा अमावस्येच्या वेळेला एखादी वस्तू त्या व्यक्तीच्या नावानं बांधून जर ठेवली तर ती व्यक्ती कायमची वश होऊन जाते, तिला कशाचंही भान राहत नाही. मग अशा वेळेला त्या व्यक्तीला त्या वशीकरणातनं बाहेर काढणं देखील अशक्य होऊन जातं. काही वेळेला त्या व्यक्ती, काही केसेसमध्ये त्या व्यक्ती वश केलेल्या व्यक्तीच्या हातून बाहेर पडतात, पण काही वेळेला त्यांना त्यांचा प्राण गमवावा लागतो. म्हणून वशीकरण हे फारच भयानक आहे. वशीकरण करण्यापेक्षा किंवा ह्या अनैसर्गिक शक्तींचा उपयोग करण्यापेक्षा चांगल्या सात्विक पद्धतीनं जर तुमच्या कुळदेवतेची, ग्रामदेवतेची जर तुम्ही पूजा केलीत, दर पौर्णिमेला कुळस्वामीला गेलात, दरवर्षीच्या यात्रेला जर तुम्ही कुठे मंदिरात गेलात किंवा तुमच्या ग्रामदेवतेजवळ गेलात तर त्याचा नक्कीच फायदा पडेल. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, याच्यापूर्वीचा व्हिडिओ माझा त्या विषयावर होता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला स्पष्ट केलं की माणसाच्या शरीरात कोणकोणती चक्र आहेत आणि कोणती तीन चक्र जर तुम्ही जागृत केली तर तुमच्या भोवती एखादं संरक्षण कवच तयार होतं आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची बाधा किंवा कोणाचीही नजर लागत नाही. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिसेल, त्या व्हिडिओला तुम्ही बघा आणि त्याच्याशी संदर्भात जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तुम्ही मला विचारू शकता. मुद्दा हा की करणी आयुष्यावर कसा परिणाम करते या संदर्भातील सत्यकथा तुम्हाला या व्हिडिओच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला वर आय बटनामध्ये मिळेल किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. काळजी करण्याची आवश्यकता नाही, काळजी करण्याची आवश्यकता नाही. हिथं महत्त्वाचा विषय हा आहे की वशीकरण कसं केलं जातं. जसं की मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला एक वशीकरण कार्यक्रम सांगतो, एक वशीकरण क्रिया सांगतो की जे केल्यानंतर तुमची पत्नी सदैव तुमच्यासोबत राहील आणि ती कधीही तुम्हाला सोडून जाणार नाही. तर लक्षात घ्या, हा व्हिडिओ जो आहे इथून पुढे फक्त पुरुषांनी ऐकावा, स्त्रियांनी ऐकला तरीसुद्धा त्यात काही प्रॉब्लेम नाही, पण पुरुषांनी ऐकावा. यासाठी करायचं काय आहे की 4 ते 5 फूलवाल्या तुम्ही लवंगा घ्यायच्या. आता हे बघा, हे असं लवंग असतं, ह्या लवंगाच्या वर जे असं फूल असतं ते फूलवाल्या लवंगा म्हणजे त्या दाण्यावाल्या लवंगा तुम्ही घ्यायच्या आहेत. आता ह्या लवंगांना काय करायचं की माणसाचा जो धातू आहे, माणसाचा धातू तुम्ही समजून जा, माणसाचा जो धातू आहे त्या धातूमध्ये ह्या 4 ते 5 लवंगा तुम्हाला मंगळवारी किंवा पौर्णिमेला त्याच्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत, भिजत घालायचे आहेत. पूर्ण दिवसभर तुम्हाला त्या भिजत घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या लवंगा काढून त्या मिश्रणातून म्हणजे त्या धातूतून काढून त्याला तुम्ही साफ करून घ्या, त्याचे 2-2 तुकडे करा किंवा त्याची पावडर करा. आणि जेव्हा कुठल्याही जेवणातून किंवा कुठल्याही वस्तूमधून तुम्ही ह्या लवंगा तुमच्या पत्नीला, लक्षात घ्या, पत्नीला ज्या वेळेला खायला द्याल ती पत्नी सर्वस्वी तुमचीच होऊन जाईल. ती कुठल्याही परपुरुषाचा तुमच्या व्यतिरिक्त विचार देखील करणार नाही, ती कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहील. हा विषय थोडासा वेगळा आहे.
हा जर उपाय तुम्हाला जमला, कार्यक्रम जर तुम्हाला जमला तर तुम्ही करा. मी हा उपाय करा असं देखील म्हणणार नाही, करू नका असं देखीलही म्हणणार नाही. पण अजून एक उपाय आहे. पूजेच्या दुकानामध्ये गोरोचन नावाचं एक तुम्हाला वस्तू मिळेल. ते गोरोचन घ्या आणि त्या गोरोचनचा वापर करून तुम्ही ज्या वेळेला भोजपत्रावर तुमच्या पत्नीचं नाव लिहून तिची प्रार्थना तुम्ही तुमच्या देवाजवळ जाऊन कराल की ही माझी पत्नी आहे आणि ही सदैव माझ्यासोबत राहावी, हिला कायमस्वरूपी माझ्याजवळच ठेवा, हिने दुसऱ्या कुठल्याही पुरुषाचा विचार देखील करता कामा नये. सगळं काही तुम्हाला मिळेल, पण तुम्हीसुद्धा कुठल्याही प्रकारे तुमच्या पत्नीवर न रागावता प्रेमाने तिच्यासोबत राहावं हे अभिप्रेत असतं. कुठलीही शक्ती, कुठलीही दैवी शक्ती ज्या वेळेला तुम्ही तिचा वापर करताय किंवा कुठल्याही शक्तीचा, बाहेरील शक्तीचा जेव्हा तुम्ही आवाहन करून वापर करता त्यावेळेला त्या शक्तींना मान सन्मान देऊन त्यांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाला आणि पुढच्या पावलावर वाटचाल करायला सुरुवात आपण करायची असते. I hope की आजचा व्हिडिओ, आजचा विषय तुम्हाला समजला असेल. जर हा विषय समजला नसेल तर व्हिडिओला सुरुवातीपासून पुन्हा एकदा पहा आणि जर हा विषय तुम्हाला समजला असेल तर आपल्या चॅनलला अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.